सोमवारी 9 जूनच्या सकाळी एकीकडे मुंबईतील लोकल अपघातानं एकच हळहळ व्यक्त केली जात होती, तेच दुसरीकडे राजकीय वर्तुळातून आलेल्या एका बातमीनं खळबळ माजली. ती बातमी होती डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या चंद्रहार पाटील यांचा शिवसेना शिंदे गटातील पक्षप्रवेश. हे तेच चंद्रहार पाटील आहेत ज्यांच्यासाठी ठाकरे गटानं काँग्रेसची नाराजी पत्करून सांगली लोकसभा मतदारसंघातून त्यांना निवडणुकीसाठी तिकीट दिलं होतं. त्यावेळेस काँग्रेसचे विशाल पाटील यांनी या मतदारसंघातून उमेदवारी मागितली होती, मात्र शिवसेनेनं माघार घेण्यास नकार दिला आणि परिणामी विशाल पाटील यांनी महाविकास आघाडीतूनच बंड पुकारत अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला. त्यावेळेस ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये धुसफूस सुरू असल्याच्या बातम्या देखील समोर आल्या होत्या. सांगली लोकसभा मतदारसंघात त्यावेळेस तिरंगी लढत पाहायला मिळाली होती आणि या निकालाचा शेवट म्हणजे या सांगली मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज ज्यांनी भरला ते विशाल पाटील हे विजयी झाले आणि चंद्रहार पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला. ही सगळी पार्श्वभूमी सांगण्याचं कारण म्हणजे ही जी राजकीय घडामोड घडली त्याच चंद्रहार पाटलांनीच आज उद्धव ठाकरे यांची साथ सोडत शिंदे गटात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशानंतर चंद्रहार पाटील यांनी प्रतिक्रिया देत म्हटलं की लोकसभा निवडणुकीत काय झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलं. माझ्या विरोधात माझ्यासमोर महाविकास आघाडी शत्रू म्हणून उभी होती, तर महायुती देखील शत्रू म्हणून उभी होती. मी एकटाच ह्या निवडणुकीला सामोरं गेलो. सांगली जिल्ह्याला घराणेशाहीची कीड लागली आहे अशी ही प्रतिक्रिया चंद्रहार पाटील यांनी दिली आहे. त्यामुळे येत्या काळात या सगळ्या राजकीय घडामोडीचे काय राजकीय पडसाद उमटू शकतात, त्याचबरोबर सांगलीच्या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये जे संबंध ताणले गेले होते ते अधिक ताणू शकतात का, याबद्दलची सविस्तर माहिती loksattaचे राजकीय संपादक संतोष प्रधान सर यांच्याकडून जाणून घेऊयात.
सांगलीचे चंद्रहार पाटील हे कुस्तीच्या क्षेत्रातील एक मोठं नाव आहे. डबल केसरी, maharashtra डबल केसरी त्यांचं नाव आहे. राजकारणाच्या आखाड्यात ते प्रसिद्ध झाले म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सांगली लोकसभेची जागा ही फार तेव्हा महाविकास आघाडी ताटीताटीची झाली होती. शिवसेना ठाकरे गटाने त्या जागेसाठी फार आग्रह धरला होता आणि तेव्हा महाविकास आघाडीमध्ये म्हणजे शिवसेना आणि काँग्रेसमध्ये फार शेवटपर्यंत ताणलं गेलं होतं आणि अशी एक वेळ आली होती की ती महाविकास आघाडीमध्ये फूट पडते की काय अशी एवढी वेळ आली होती. कारण चंद्रहार पाटलांसाठी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत ह्या दोघांनी हा विषय फार प्रतिष्ठेचा केला होता आणि कुठल्याही परिस्थितीत ती जागा आम्ही लढणारच अशी त्यांना तो निर्धार केला होता. शेवटी तो वाद दिल्लीत गेला आणि राहुल गांधींपर्यंत गेला. मग शेवटी कोल्हापूरची जागा शाहू महाराजांसाठी शिवसेनेने काँग्रेसला सोडल्यामुळे मग शेवटी ते कॉम्प्रोमाइज झालं आणि सांगलीची जागा महाविकास आघाडीत चंद्रहार पाटलांसाठी सोडण्यात आली. पण त्याच वेळेला काँग्रेसचे विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून बंडखोरी केली आणि सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे सर्व झाडून नेते हे विशाल पाटलांच्या बरोबर राहिले, प्रचारात उतरले. म्हणजे विश्वजित कदम ओपनली नव्हते प्रचार करत, पण ते पडद्यामागून सगळी सूत्र हलवत होते. आणि त्यात असं झालं की विशाल पाटील हे निवडून आले लोकसभेला.
त्यामुळे chandrahar patil आणि त्यांना फक्त 55,000 मतं मिळाली, त्यांची अनामत रक्कमही जप्त झाली. म्हणजे शिवसेनेने ज्या जागासाठी एवढी प्रतिष्ठा केली, प्रतिष्ठा पणाला लावली, काँग्रेसबरोबर त्यांनी दोन हात केले, अशा प्रकारे ते चंद्रहार पाटलांचा दारुण पराभव झाला. आणि या पराभवातून नंतर मग शिवसेनेला म्हणजे सांगली जिल्ह्यात शिवसेना आहे का, ठाकरे गट अस्तित्वात आहे का, अशी चर्चा सुरू झाली. विधानसभा निवडणुकीतही सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडीला मोठा फटका बसला, कारण महायुतीने सर्व जागा जिंकल्या, तर फक्त जयंत पाटलांचा अपवाद सोडला तर सांगली जिल्ह्यात महायुतीला निर्बळ यश मिळालं होतं. आता हे chandrahar patil 2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत सहभागी झालेत आणि त्यांनी असं सांगितलं की मला शिवसेना जिल्ह्यात वाढवायची आहे. आता ज्या नेत्याला जो मल्ल आहे, जो राजकीय म्हणजे कुस्तीच्या आखाड्यात त्यांनी नाव कमवलं, पण राजकीय आखाड्यात जो अयशस्वी ठरला होता तो आता काय पुढे हे करणार, म्हणजे शिवसेनेचे शिंदे जाऊन काय वेगळं असं त्याचं घडणार हे आता तरी काही दिसत नाही चित्र. पुढे राजकारणात काही सांगता येत नाही, भविष्य काही कोणाचं कसं होईल सांगता येत नाही, पण आता जे जे कागदावरचं चित्र दिसतंय त्यात फार काही त्यांना म्हणजे यश मिळेल किंवा फार काही त्यांना अशा अपेक्षा आहेत त्यांच्याकडे असं काही दिसत नाही. त्यामुळे chandrahar patil आता शिवसेना एकनाथ शिंदे गटात सहभागी झाले तरी एक शिवसेना ठाकरे गटाला एक उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिलाच एक एकनाथ शिंदेना समाधान, त्याच्या पलीकडे फार काही असं राजकीय हालचाली होतील असं मला वाटत नाही. त्याला रंग असा दिला होता की शेतकऱ्याच्या मुलाचा पराभव केला असा त्यांनी त्याला रंग दिला होता. आता शेतकऱ्याचा मुलगा म्हणजे नंतर तसं ते इमोशनल झालं. राजकीयदृष्ट्या सगळं होतं की 55,000 मतं मिळाली, अनामत रक्कमही त्यांना राखता आली नाही. म्हणजे शिवसेना काहीच नव्हती सांगली जिल्ह्यामध्ये, पण शिवसेनेने फारच जागा प्रतिष्ठेची केल्यामुळे ती महाविकास आघाडीमध्ये जागा सोडावी लागली. त्यानंतर ती काँग्रेसला एक जागा हक्काची गमवावी लागली. आता विशाल पाटील हे काँग्रेसबरोबर आहेत पण ते अपक्ष म्हणूनच आहेत, त्यामुळे काँग्रेसचं देशातलं जे एक आहे ते एक खासदारकी संख्या वाढली असती. आता जर तरचा हे विषय असतो, पण त्या ह्याच्यात तरी ठाकरे गट काय फार यशस्वी झाला नव्हता आणि त्यांची ताकद तेवढी नाही हे परत स्पष्ट झालं होतं. सांगली जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचं फार काही अस्तित्व नाही आहे, पण फार काही जिल्ह्यामध्ये अशी एक अशी ताकद नाही जी भाजपची आहे किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाची आहे तशी काय, आणि काँग्रेसची आहे, पण तशी काही शिंदे गटाची फार ताकद नाही जिल्ह्यामध्ये आणि एक दोन पॉकेट सोडले तर नाही. आणि चंद्रहार पाटलांचा फार काय फायदा होईल असं मला वाटत नाही. कुरघोडीचं राजकारण होईल त्याच्यामध्ये, म्हणजे संजय राऊतांना एक ते करतील, कुरघोडी करतील तशी, पण आता काय सगळं होऊन गेलेलं आहे आणि आता दोघांनाही तिकडे जिल्ह्यामध्ये दोघंही तसे फार म्हणजे मोठा फटका बसलेला आहे. म्हणजे ठाकरे गटाचं तर अस्तित्वच राहिलेलं नाही, सगळे सोडून गेलेले आहेत. आणि काँग्रेसचे पण आता तेच झालं आहे की विश्वजित कदम सोडले तर सांगली जिल्ह्यात काँग्रेसही फार कमकुवत झालेले आहे. त्यामुळे आता दोघंही तसे फार काही जिल्ह्यामध्ये फार राहिले ताकद राहिलेली नाही.
संतोष प्रधान सरांनी आता जी माहिती दिली त्यावरून एकच लक्षात येते की आत्ताच्या घडीला तरी chandrahar patil हे शिंदे गटात गेल्यानंतर शिंदे गटाला त्याचा किती फायदा होतोय हे सध्या तरी सांगता येणार नाही. तसंच ह्याच मुद्द्यावरून महाविकास आघाडीमध्ये राजकीय कुरघोडी होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे ह्या संदर्भातील अशाच अधिक अपडेट्स तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि पाहत रहा loksatta live.